नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आदित्य मात्र सावनीला फोन करतो तेव्हा ती वॉशरूमला गेलेली असते. सई मात्र फोन उचलते, तर तेव्हा तो म्हणतो मला माझ्या मम्माशी बोलायचं होतं. तर सई म्हणते ती वॉशरूमला गेली आहे, पण तू जरा मुक्ताईला फोन दे. त्यानंतर मात्र आदित्य मुक्ताला फोन देतो आणि मुक्तासोबत घरातले सगळेजण आता सईशी बोलतात. तेवढ्यात मात्र सावनी तिथे येते आणि सईकडनं फोन काढून घेते. त्यानंतर मात्र आता सावनीच्या या वागण्यामुळे इंद्रा मात्र सावनीला पुन्हा शिव्याश्राप देऊ लागते आणि आता सगळे घरातील खूपच दुःखी असतात सावनीच्या वागण्यामुळे. आणि आता आदित्यला सुद्धा लक्षात येत असतं की त्याच्या आईचा स्वभाव कसा आहे, त्यामुळे तो सुद्धा फारच दुखावत असतो. दुसरीकडे मात्र आता रूममध्ये बसल्यावर मुक्ता आणि मिहिकाचं बोलणं होतं तेव्हा मिहिका तिला सांगू लागते काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. त्यानंतर आता सागरही तिथे येतो, तोही तिला समजावून सांगतो. दुसरीकडे आदित्य मात्र शाळेत निघालेला असतो तेव्हा आदित्य मात्र त्याची बॅग भरत असतो. तेवढ्यात तिथे सागर येतो आणि सागरला मुक्ताचं बोलणं आठवतं, आपल्या घरातील वातावरण खराब आहे, परंतु तुम्ही आदित्यला एकटं पडू देऊ नका, त्याची काळजी घ्या. त्यानंतर सागर मात्र त्याला जवळ घेतो, खिशातनं पैसे देतो, कॅन्टीनमधनं चायनीज वगैरे काहीतरी खा. तर तेव्हा मात्र तो म्हणतो नको, मुक्ता आईने मला डबा दिलेला आहे, मुक्ता आंटीने मला डबा दिलेला आहे. तर तेव्हा मात्र सागर ठीक आहे म्हणतो, मी सोडतो तुला. तर तो म्हणतो नको, व्हॅन येते, मी जाईन माझा मी. आणि असं म्हणून आता तो निघून जातो. इकडे मात्र सागरला त्याच्या मनाची अवस्था कळत असते, पण सागर आता मनाशी ठरवतो काही झालं तरी सावनीच्या वकिलाला काही मी सोडणार नाही. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र चेस खेळत असते आणि ती एक कवडी उचलून मनाशी म्हणते की मी मुक्ताला चांगलंच आता हरवलेलं आहे, आदित्यला प्यालं बनून. तेवढ्यात मात्र तिथे मुक्ता येते आणि ती सिस्टरच्या वेशात असते आणि सावनी दारू पित असल्यामुळे तिला ते कळत नाही आणि हॉस्पिटलचा फीडबॅकचा फॉर्म आहे असं म्हणून ती सावनीच्या सह्या घेते. त्यानंतर मात्र आता सई आता सावनीच्या सहीमुळे लगेचच मुक्ताकडे येणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.